पोरांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज डायरेक्ट ब्लॉग आपण चालू केलेला बैल धावताना. आकाशदानी मी मस्त एकदम टकाटक मध्ये बैल धुवायला घेतलेला आता.
बैल धुवायला.
हा, आता चकाचक फ्रेश करू. आपल्याला जायचं आज शर्तीना, रिटघरला जायचा शर्तीना, रिटघरला, रिटघर पाटी आज. त्याच्यासाठी आपल्याला जायचा म्हणून तयारी करत घेतलेली आताच. तर सकाळपासून आलो, जरा जास्ती कामं होती, त्याच्यामुळं काही ब्लॉग बिक काढायला भेटला नाही. आता डायरेक्ट चालू केले. आता आपण बैलाला धुवू आणि डायरेक्ट निघू आपण शर्तीना जायसाठी. पोरांनो, मग कानाला याला ठेवायचा, मग घेतला ना याला बी लगेच धुवायला का करता झटकेपट पटापट.
कामच आमचं.
हा. अंदो आता आपण आपला बैल भरलेला टेम्पोन, एकदम कडाकमध्ये बैल टेम्पोन भरलेला. आता बैल पाठवू आणि आम्ही कसा यावू त्या जरा बघू कसा नियोजन आहे. अंदो आता आमचं झालं वांद, आमच्यावर गाडीच नाही. गाडी आहे ती एकच स्कूटी रले आणि माझी स्कूटी खराब झाली, त्यामुळे आपली स्कूटी नाही. आणि फोर व्हीलर पण गेलेली, त्यामुळे फोर व्हीलर पण नाही. आता गाडीचा बंदोबस्त चालले जरा. आणि बैल आम्ही पाठवले, पण आम्हीच अटकल्या जायचा रले. आम्ही पोहोचेपर्यंत बैलाही शरद व्हायची. चाललं काहीतरी नियोजन, आता बघू काय होतो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही पुढचा एक्सपिरियन्स आमचा कसा असेल त्या. माणसापर्यंत बसली बघा कसे झुराल्यान सगळी. गाडीचा शोध चालू, गाडीचा शोध चालू. कारण की गाडी आता ते आम्हाला भेटली नाही ना, आमच्या गाड्या बी खराब झालेल्या आहेत. लफडा झाले आता. आम्ही लोकांनी कारण कोण पहिला उतरवायला बी आम्हाला जायला लागेल. दुसरी पोरा पण पाठवले नाही. हाल हाल बेहाल झाले आमच्या पोरांना. आमच्या दाखवतो बघा. आता पोरांना गाडीन गाणी काही सगळं, म्हणून मग आता
ए गुलाबी, ह्यो कुत्रा बघ.
पोरांनो, वातावरण नाही, निसर्गाचा नजारा आहे. टॉपचा व्ह्यू, टॉपचा व्ह्यू. सुख इकडं जरा, सुख इकडं, सुख इकडं जरा.
वल्गनच पण सगळ्या सगळ्या लेट झाले पोरांनो, आम्हालाच लेट नाही, सगळ्यांना लेट झाले, सगळी जण लेट झाले. अरे आज आम्हाला वाटलं आम्हीच लेट झाल्या का, पण असं नाही. परफेक्ट जमल म्हणजे. पोरांनो, आता आधी आम्ही अड्ड्यात पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. पण मना बघायला काही दिसत नाही फोन मध्ये.
बादल बघ.
बादल निघलेला बघा कसा.
आपण हरवलेला.
उपलोले का आपण?
हा, नाही चिटकलेला आता.
हा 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 यो बादल, भालचा बादल. स्टॉल बिल बी लागलेले आहेत. आतिश पाटील चिचपाडा पनवेल यांचा सुंदर बघा कसा निघलेला, सुंदर एकदम सुंदर निघलेला भालचा बादल. पाखऱ्या कशी चालू पाखऱ्याची. जाम भूक लागलेली म्हणून घेतला थोडासा खायला. आपला शाहीर बी आलेला बघा. आता उतरू यायला ना न्याव फाटी दाखवायला. तो आपल्याला पैरा मानेराचा शूटर नाही हो, मोठा का एक्सप्रेस शाहीर कसा शूटर सेम मैबे वाटतं बघा कसा मैबे हरकात लुक आहे याचा, रिटराचा मैब्या. तो कुठले बी अड्ड्याला जाऊ, योगायोग असा होतं की उंबारलीवालं आमच्या बाजूलाच असताना कवा बी. ही बघा इथं आपला बैल बनलेला आणि इथं उंबारलीवाल्यांचा शार्दूल. आता बरंचसे अड्डं झालं, हे बाजूलाच असतात. योगायोग तरी कुठला योग केवढा पिसाळले बघा. शूटर डुमल डुमल करत घेतली सगळ्यांना. आणि आम्ही बसले आता टेम्पोचे खालती. हो तो बघा कसा आता आपण आपले शाहीरला टाकाटाक तयार केलेल्या शर्ती आपली शरद जमलेली आहे ना. आता आपण खालती घेऊन जाऊ. बघा आम्ही फक्त गणेश दादा आपले आपणच आलेलो. चला काढता बैल आता. तो दादा आम्ही आपले शाहीरला आल्या खालती घेऊन. बघा बऱ्याच गाड्या आहेत तरी आता जाम टाईम झाला याला. सकाळची गाडी भेटत नव्हती ना, आता अड्ड्यान गाडा भेटत नव्हता. अशी आमची सगळा असून बी आमच्या काहीच नाही असा.
ह्यो आपला पैरा आणि आपल्या पैराला कसा पकडणारा माणूस बघा, गणेश दादा, गणेश दादा. पोरांदो, कालोख झाला भाई, कालोख झाला तरी आम्ही अजून खालती जाऊ बघा. कालोख झाला पोरांदो, कालोख झाला. पोरांदो, आता आम्हालाच काही माहीत नाही तो लफडा चाललेला आहे. आमची गाडी कुठं गेली आम्हाला माहीतच नाही. फिट कालोख पडला, फेरा सुट्टा सुट्टा, शरद बी बी कॅन्सल केली समोरच्या बी. आता क करायचा, गाडी शोधता काय चले, पहिला शोधता काय घुसल्या. पोरांदो, आता आम्ही ठोकण्या शोधता, ठोकण्या. काय बोलता?
एक बी नाही.
ठोकण्या शोधता पोरांतो, ठोकण्यात नाहीत आमच्या. आता ठोकण्या नाही आहेत, मग चाललो घरा. ठोकण्या लावून द्या आता, ते नवीन बनवू. चिली बिली, चिली बिली, चिली बिली.
हारले का?
कॅन्सल झाली.
मग आमची बी कॅन्सल झाली. कुठले तुम्ही? कोलीकोपर.
कोलीकोपर.
वजीर का वजीर? मग SK Naik. हे कुठलं महाकाल का? मग हे कुठले बैल आणलेत? राजा आणि बाजा. लिमजा, लिमजा. Okay, okay. पुढच्या टाइम भेटा आम्हाला, हा काय? हा.
पोरांदो, म्हणजे नशीब लावतं तर एकदाच लावतं. आमचं असं हाल झालेलं आता पोरांदो. लफडा काय झालेला माहिती आहे का? आमच्या गाडीत तुम्ही बघू शकता पेट्रोल नाही आहे. आणि इकडे आम्ही ज्या रोडला चालल्या त्या रोडला लांब लांबपर्यंत पेट्रोल पंपचा काही संबंध बी नाही. आणि आम्ही आता इकडे मागे गेलो पेट्रोल शोधायला, पण तो पेट्रोल पंप नवीन बंद, त्याच्यामुळे चालू नाही. आगे खाई तो पीछे कुआ, असा लफडा झालेला आमचा. लढा नाही तर मरा, असा लफडा झालेला आमचा. गाडीमध्ये बंद पडली, आम्ही ज्या रोडला चालल्या तिथे जर गाडी बंद पडली तर आम्हाला लिफ्ट बी नाही भेटणार, डायरेक्ट लिफ्ट होल आमची. पण पोरांदो, आता आम्ही ईशा एके जागेवर शा पेट्रोल घेतला, लिटरभर पेट्रोल घेतला आणि आता सुखाचा सफर रिटर्न चालू केला.
सफर चालू केला परत एकदा.
आता आम्ही जाम खुश आहोत. आता आमच्या पेट्रोल आहे, आता आम्ही चार फेऱ्या बी मारू शकता. किंवा आमचा पॅटर्न. आता आम्हाला कवरा बी कालोख येऊन दे, आम्हाला थांबू शकत नाही. तुम्ही बघू शकता, नुसता कालोखा कालोख, कालोखान आम्ही तिघा जण चालल्या पोरांदो.
इथं खबर आले, इथं उसाटण्याला बोलतो बिबटे आले. बरं का दादा? काय वाटतं, घेतील का चावा आमच्या कुल्यांवर? बघता तर लय बिबट्याने घेतले कुल्यांवर चावा. तर कायमच्या शर्ती बंद करतील, नामोनिशान करतील आमचा. ऐसा समोर आला मग आता बिबट्या. बिबट्याच्याच कुल्यावर चावा जायला लागेल पोरांनो. हा ना. चला, भेटू तुम्हाला काहीतरी हॉटेल बिटेल काही दिसली तर. पोरांनो, थंडी आवरी वाटतं ना थंडी. जसा का महाबळेश्वरला आले, आवरी थंडी, तुफान थंडी आहे, तुफान थंडी. आणि आम्ही तुफानच चाललंय बघा, तुफानच चाललंय, एकदम तुफान. तुफान थंडी आहे. हात बीत आकारले आणि उभे याचा हात बघ. पोरांनो, आपल्याला बघा कोण दिसलेलं आहे. सुंदर, संतोष तोडकर विठावे यांचा सुंदर आणि शुभम डॉन. सुंदर अशी गाडी, सुंदर विजय झालेला. शुभमचा पहिला कोण होता शुभमला? शुभम डॉन आणि सुंदर, संतोष तोडकर विठावा ठाणा यांचा सुंदर, म्हणजे रणजित निंबाळकर सरांचा सुंदर आणि शुभम डॉन. वन साइड बोलता शुभमला स्पीड कडा कर.
या आधीच्या षटकामध्ये शांत ठेवलं जात आहे.
पोरांनो, आता आम्ही आल्या मॅची बघायला.
प्रत्येक डॉट बॉल विजयाचा मार्ग सुकर करेल.
शर्ती बघून झाल्या, आता मॅची बघायला आल्या पोरांनो.
आणि डायरेक्ट हिट केलेला आहे, फलंदाज झालाय बाद, विकेटचं पतन आणि आता मात्र औपचारिकता शिल्लक आहे.
कसा कसा काहीतरी लफडा झाला इथं, काही समजला नाही.
कुशिवली या टीमच्या प्रेक्षकांमध्ये.
आता थोडासा नाश्ता बिष्टा करू.
स्विच आणि सीमारेषेच्या बाहेर हा चौकार आलाय. सामना झालाय फिनिश आणि सामना जिंकलेला आहे जय बोले कुशिवली या संघाने. सरपंच चषक कुशिवली या टीमचं हार्ड लक. रिटघर संघ लाईनअप करा, शेक हँड करा आणि त्यानंतर हे मैदान सोडायचं आहे. अभिनंदन जय बोले कुशिवली या टीमचं. आणि विनंती असेल डोंगराचा पाडा या टीमला की आपण फिल्डिंग लावून घ्यायची आहे. या सामन्याचा मॅन ऑफ the match आपण घोषित करूया.
चला पोरांनो, गुड नाईट, बाय बाय. भेटू तुम्हाला आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.